हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, आता मसाल्याची तयारी जोरदार चालू झालेली आहे. मिरच्या घातल्यात वाळायला, मिरच्या तिकडं बेडग्या बेडगे बी आणली मी ह्या वेळेस. बेडगा बेडगे मिरची, लवंगी मिरची, झणझणीत मसाला आता आपल्या घरी तयार केल्या जाणार आहे मसाला. तर भावा बहिणींनो, भावा बहिणींनी तर शुभेच्छा दिलेल्याच आहेत. तर आता मसाला आपल्याच डंखा मशनीवर तयार होणार आहे. आणि मिरची आता संध्याकाळीच निवडून फिवडून नीटनाटकी करून घ्यायची हो का. वाळाय घालायची दोन दिवस कडक कडक वाळवायची. घरगुती मसाला आपला तयार होणार आहे. तर भावा बहिणींनो, ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर करण्यासाठी नंबर तर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर खाडं मसालं ही सगळं आता आहे ना, तुम्हाला भाजताना ही तर व्हिडिओ दाखवीनच, पण आता दोन दिवस थांबा. दोन दिवस काही नाही भाजणार मसाला, दोन दिवस मिरची ही वाळायला वाळायला पण द्यावा लागल. आणि मग आपला दणक दणक डंकावर मसाला कुटताना तर व्हिडिओ येत्यालच. तर फटाफट ऑर्डर टाका. गावाकडचा गावरान मसाला, आपला भोलेनाथ मसाला परत मार्केटला चालू होणार आहे. मधी मधी बंद ठेवलं होतं व, आता परत चालू होणार आहे मार्केटला आपला मसाला. होय ते काय दाजी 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 बी तुमचं लय मेहनत घेतात बरं का भाऊ बहिणींनो. तर मसाला ऑर्डरसाठी ही जी दिलेला नंबर आहे ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि फटाफट तुमची ऑर्डर बुक करा. आपला मसाला आता परत एकदा परत एकदा म मधी मधी ह्याच्यावर होता, कशावर होता व स्टॉपवर होता, म्हणजे बंद ठेवलेला होता, पण आता परत मार्केटला उतरणार आहे. तर मसाला ऑर्डरसाठी बुक नंबर आपलं बुकिंग करा, फटाफट ऑर्डर टाका. चला तयार झाला नाही पण तयार झाल्यावर तर दाखवीनच. आता मिरच्या वाळते ते वाळू द्या चांगल्या. मसाला खायला कसा लागला पाहिजे तुम्हाला, झणझणीत चणचणीत. वांग्याचं कालवण करा, मटणाचं कालवण करा, कशाचं कालवण करा, अंड्याचं करा, माशाचं करा, कशाचं बी करा, पण गावाकडची चव म्हणलं ना की नाद खुळा. गावाकडच्या पद्धतीनं मसाला सगळं गावरान मटेरियल ह्याला वापरल्या जाणार आहे. धन गावरान, लसूण गावरान, कांदा गावरान, खडा मसाला ती गावरान नसतंय, असतंय का नसतंय ती नाही मला माहिती, पण हळकुंड फिळकुंड तसली बारकुली.